Sperm Count आपल्याला फार फास्ट जर वाढवायचं असेल तर दुधासारखं उत्तम औषध नाही. देशी गाईचं दूध आणि त्याच्यामध्ये जर देशी गाईचं तूप टाकून आपण रोज सकाळी घेतलं तर अगदी दहा दिवसात सुद्धा आपल्याला स्पर्म्समध्ये सुधारणा होताना दिसते. त्याचबरोबर जे सीझनल फ्रुट्स असतात आणि ज्याच्यामध्ये बिया असतात यांचं सेवन आपण ऋतूनुसार करायला पाहिजे, सीझननुसार करायला पाहिजे. याचबरोबर ड्रायफ्रुट्स आहेत. ड्रायफ्रुट्स घेताना आपण जर त्याला जर आपण तुपामध्ये रोस्ट करून घेतलं तर देशी गाईच्या तुपामधून रोस्ट केलेल्या ड्रायफ्रुट्सचा गुणधर्म रिकाम्या पोटी व्यायामानंतर अतिशय गुणकारी ठरतो. आणि फळांच्या मध्ये देशी केळ जे आहे, हायब्रिड नव्हे किंवा जे वसईचं आहे ते नव्हे, तर देशी केळ याचं सेवन करणं गरजेचं आहे. याच्याबरोबर आंबा, जो झाडावर पिकलेला पाडाचा आंबा आहे त्याचं सेवन करणं गरजेचं आहे. बेलाचं फळ, बेलाचं फळ सुद्धा पोटाचा आजार आहे आणि वंध्यत्व आहे तर शुक्राणूची संख्या लवकर वाढवायला मदत करतं. याच्याबरोबर खाज कोहली म्हणतो आपण, कपिकचू, त्या कपिकचूच्या फळामधल्या ज्या बिया असतात त्या बियांच्यापासून वेगवेगळ्या खिरीसारखे पदार्थ आपण बनवतो, हलव्यासारखे पदार्थ बनवतो आणि त्याचं सेवन करणं गरजेचं आहे. याच्यामुळं आपल्याला शुक्राणूंच्या मध्ये फार फास्ट सुधारणा होताना दिसून येते.